शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी तुमचा मित्र विशाल सर्वप्रथम तुमच्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण जे बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स या औषधाविषयी सविस्तर माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतोय. याचा वापर का करावा, याचा फायदा किती होऊ शकतो आणि याचा खर्च किती आहे. शेतकरी मित्रांनो, फक्त 100 रुपयामध्ये प्रति एकराचा खर्च आपल्याला तिथं निघून गेलेला पाहायला मिळतो. आणि याच्यामध्ये एकंदरीत घटकाचा जर विचार केला तर अल्फा नेप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड, ज्याला आपण NAA असं देखील म्हणतो, तर हा घटक आपल्याला बायर कंपनीच्या प्लॅनोफिक्स या औषधामध्ये पाहायला मिळतोय. आणि एकंदरीत शेतकरी मित्रांनो, या औषधाचा मेन रोल, मेन कामाचा जर विचार केला तर आपल्या आता मी कापूस पिकामध्ये उभा आहे, म्हणजे कापसासाठीच नाही, तुम्ही कोणत्याही पिकामध्ये जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी हे जे काही अल्फा नेप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड आहे तर ते तिथं काम करताना पाहायला मिळतं. त्याच्यासोबतच शेतकरी मित्रांनो, एकदम जवळ घ्या, इथे हे फुल दाखवा. कोणत्याही पिकामध्ये जे काही फूल आहे, ते जे काही फुलाचं देठ आहे, जो काही स्टंप असतो देठाचा, तर त्याला एकदम मजबूत करण्याचं काम आपल्याला हे NAA, ज्याच्यामध्ये अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड किंवा बायर कंपनीचं प्लॅनोफिक्स हे औषध तिथं करताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, जेव्हा कधी पिकाला फुलधारणा चालू होते तर त्यावेळेस आपण याचा वापर आपल्या पिकावरती फवारणीमध्ये करू शकतो. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत फवारणीमध्ये नेमकं काय वापरायचं नाही जेणेकरून आपलं द्रावण फुटू शकतं आणि पिकावरती दुष्परिणाम होऊ शकते ते सुद्धा सांगणार आहे. आणि याचा जास्तीत जास्त जर अतिरेक केला तर आपल्या पिकाचं तिथं जास्त प्रमाणात नुकसानसुद्धा होऊ शकतं, तर योग्य प्रमाणसुद्धा सांगणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, हा जो काही हार्मोन आहे तर तो आपल्या पिकामध्ये चालना देतो. बाबा जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी, फुलगळ थांबवण्यासाठी, कापूस पिकातील पातेगळ थांबवण्यासाठी हा हार्मोन किंवा जे काही प्लॅनोफिक्स आहे तर ते तिथं मदत करताना पाहायला मिळणार. तर ते कसं शेतकरी मित्रांनो, कधी कधी काय होतं, दमट वातावरण झाल्यामुळं झाडामध्ये जे काही इथिलीनचं प्रमाण जास्तीत जास्त वाढल्यामुळं, उष्णता वाढल्यामुळं एकंदरीत झाडामधली जी काही फुलगळ वगैरे आपल्याला तिथं झालेली पाहायला मिळते. परंतु जे काही प्लॅनोफिक्समध्ये अल्फा नॅप्थॅलिक ॲसिटिक ॲसिड आहे तर ते जे काही इथिलीनचं प्रमाण जास्तीत जास्त प्रोड्यूस होतं तर त्याला सप्रेस करण्याचं काम करतं. म्हणजे शेतकरी मित्रांनो, सप्रेस म्हणजे जे प्रमाण आहे इथिलीन तयार होण्याचं किंवा जी उष्णता आपल्या पिकामध्ये तयार होण्याची, तर तिला कमी करताना आपल्याला हे प्लॅनोफिक्स तिथं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, याचा योग्य प्रमाणाचा जर विचार केला तर तुम्ही फवारणीमध्ये याच्यासोबत कोणतंही चांगलं कीटकनाशक, बुरशीनाशक वापरू शकता. आणि प्रति एकरासाठी तुम्हाला फक्त 50 मिली 150 ते 200 लिटर पाण्यामध्ये प्रति एकरासाठी फवारणी करणं गरजेचं आहे. प्रति 15 लिटर पंपाचा जर विचार केला तर आपल्याला 4 ते 5 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी या औषधाचा फवारणीमध्ये वापर करायचा आहे. जास्त प्रमाण घेऊ नका शेतकरी मित्रांनो. जर तुम्ही 10 मिली 20 मिली, आता एकदम स्वस्त भेटतंय, शेतकरी म्हणतात द्या 10 मिली टाकून, द्या 20 मिली टाकून एका 15 लिटरच्या पंपसाठी, परंतु तुमच्या झाडाला ते तणावामध्ये टाकू शकतं, तुमचं पीक जे आहे तर ते स्ट्रेसमध्ये जाऊ शकतं. त्याच्यामुळं प्रमाण वाढवायचंच नाही आपल्याला. 4 ते 5 मिली फक्त एका 15 लिटरच्या पंपसाठी. तुमचा 10 लिटरचा पंप असेल तर तुम्ही 2 ते 3 मिली वापरा, याच्यापेक्षा जास्त तिथं वापरणं चुकीचं आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत नेमकं काय वापरायचं नाही. शेतकरी मित्रांनो, याच्यासोबत आपल्याला सल्फरयुक्त खतांचा वापर करायचा नाही, जसं ब्ल्यू कॉपर असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो मॅग्नेशियम सल्फेट असू द्या किंवा शेतकरी मित्रांनो 0-0-50 हे विद्राव्य खत असू द्या, अशा प्रकारच्या खतांचा आपल्याला याच्यामध्ये वापर करायचा नाही. तुम्ही याच्यामध्ये 0-52-34 या खताचा वापर करू शकता, 19-19 या खताचा वापर करू शकता. आणि उत्तम रिझल्ट जर तुम्हाला प्लॅनोफिक्सचा हवा असेल तर तुम्ही 25 ग्रॅम बोरॉन या विद्राव्य खताचा सुद्धा याच्यासोबत कॉम्बिनेशन करून वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही प्रोपेक्स सुपर वापरताय, प्रोपेक्स सुपर सोबत सुद्धा या औषधाचा 4 मिली प्रति 15 लिटरच्या पंपसाठी वापर करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत अतिशय थोडक्यात तुम्हाला मी जे काही बायर कंपनीचा प्लॅनोफिक्स आहे तर त्याच्या संदर्भात माहिती देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असला तर आपल्या कृषिमित्र विशाल या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्यासारख्या गरजूवंत शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.